नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि एक विनंती करतो, व्हिडिओ चालू होण्याच्या आधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला थोडासा फायदा होईल मित्रांनो या व्हिडिओचा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे बच्चू कडूंच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने कुठेतरी एक सहा महिन्याची कर्जमाफीची एक कमिटी एक तयार केली आणि या कमिटीला आदेश दिले की बाबा तुम्ही सहा महिन्यात आम्हाला पूर्ण रिपोर्ट द्या. आणि हा ज्या कमिटीचा जो रिपोर्ट आहे, या कमिटीच्या रिपोर्टमध्ये एप्रिलपर्यंत मित्रांनो याचा पूर्ण अभ्यास पूर्ण होणार आहे आणि जूनमध्ये पूर्ण संपूर्ण कर्जमाफी होणार आहे मित्रांनो. सो सध्या मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कर्जमाफी होईपर्यंत शेतकऱ्यांना बँकाचा नोटीस येणे, बँकाकडून त्यांना फोन येणे, त्याचे मेसेज येणे, शेतकऱ्यांना कुठेतरी तगादा लावणे, ह्या गोष्टी एवढं म्हणजे शासनानं निर्णय घेऊन पण कुठेतरी ह्या गोष्टी चालू आहेत मित्रांनो. सो हाच एक व्हिडिओ मी त्यासाठी बनवतोय ज्यामध्ये काही तुम्हाला मी प्रूफ देणार आहे, काही व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला जर कुठे काही अशा नोटीस आल्या किंवा कोणी तुम्हाला असं जबरदस्ती केली कर्ज भरण्यासाठी तर तुम्ही त्याला स्वतः ह्या गोष्टी दाखवू शकता. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, मी तुम्हाला नऊ तारखेचा एक शासन निर्णय दाखवतोय. या शासन निर्णयामध्ये नऊ तारखेला राज्य सरकारने एक जी आर काढला होता आणि बत्तीस हजार कोटीचं एक पॅकेज दिलं होतं, जे अतिवृष्टी पूरग्रस्त परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं होतं त्यासाठी. त्यानंतर मित्रांनो दहा तारखेला परत एक जी आर आला, त्याचा पण एक फोटो दाखवतोय मित्रांनो मी तुम्हाला. या जी आर मध्ये मित्रांनो राज्य शासनाने दहा तारखेच्या जी आर मध्ये पण आणि नऊ तारखेच्या जी आर मध्ये पण दोन्ही जी आर मध्ये मित्रांनो स्पष्टपणे दाखवलेलं आहे की शेतीविषयक जेवढे कर्ज आहेत त्यामध्ये कृषी कर्ज आलं किंवा पाईपलाईनचे कर्ज आले किंवा कुठलेही शेतीच्या निगडीत जेवढे कर्ज आहेत त्या कर्जाला एक वर्षासाठी स्थगिती देण्यात आली. म्हणजे कुठलाही बँकेचा कर्मचारी, कुठलाही बँकेचा जो मॅनेजर असतो किंवा अधिकारी तुम्हाला शेत आपलं शेतीचं कर्ज भरण्यासाठी तगादा लावू शकत नाही, आपल्या अनुदानाचे पैसे परस्पर वळवू शकत नाही. हे प्रॉपर जे दोन जी आर एच शासनाचे त्यात मेन्शन केलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्या व्हिडिओ बनवायचा उद्देशच असा आहे की कुठेतरी शेतकऱ्यांना माहीत असावं की बाबा ॲक्च्युअलमध्ये परिस्थिती काय आहे, शासनानं निर्णय काय काढलेला आहे आणि आपल्याला त्याचा काय फायदा होणार आहे. यानंतर मित्रांनो एकनाथ शिंदे साहेबांचा एक तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण बघू शकता.
वसुलीसाठी बँकेने कुठल्याही जर नोटीस दिली त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. या अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही कर्ज बँकेने किंवा कुठल्याही सावकाराने कुठलीही नोटीस दिली तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, अशा प्रकारची देखील चर्चा मंत्रिमंडळ बैठकीत झालेली आहे. अरे शेतकरी तिकडे डोळ्यात त्याच्या अश्रू आहे.
त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की कर्जमाफीला जे त्याची जी म्हणजे बँकावाले जे मागणार आहेत पैसे किंवा त्यांच्या नोटीस लावणार आहेत त्याला पूर्णपणे स्थगिती देण्यात आली. त्यानंतर आपल्या राज्याचे महसूल मंत्री मित्रांनो चंद्रशेखर बावनकुळे यांनी पण एक त्यांचं स्टेटमेंट आहे, ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
तीस जून तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्याकडनं बँका तगादा लावणार नाही, कुठल्याही कर्ज वसुली करता शेतकऱ्याच्या दारात जाणार नाही, शेतकरी आत्महत्येकडे जाईल असा कुठलाही प्रयोग बँकांनी करायचा नाही.
सो मित्रांनो, हा व्हिडिओ त्यासाठीच बनवला होता. हे नऊ आणि दहा तारखेचे जी आर तुम्ही जर कुठला बँक कर्मचारी तुमच्या दाराला आला, तुम्हाला फोन केले, तुम्हाला नोटीस दिली तर तुम्ही त्याला दाखवू शकता. आणि तरीही जर त्यांना नाही ऐकलं मित्रांनो, तर तुम्ही त्यांना तुमची जी तक्रार आहे ती तहसीलदार यांच्याकडे तुम्ही याची तक्रार करू शकता. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ यासाठी बनवला की तुम्हाला कुठे ना कुठे याची माहिती असली पाहिजे. शेतकऱ्यांनी आता खूप जास्त अवेअर होण्याचं गरजेचं आहे मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ बनवला आहे. जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो, तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.